माझी समस्या आहे की मोबाईल वर फॉर्म ऑनलाईन होत नाही रेंजचा प्रॉब्लेम असतो ऍप अकरा नंतर चालतो सकाळी पहाटे चालतो तर ओ टी पी घेण्यास आम्हाला जमत नाही तर आम्हाला हा फॉर्म भरताना असा प्रॉब्लेम येतोय की महिलांना म्हणजे नावावर जमीन वगैरे नाहीये त्यांचं बी पी म्हणजे आपलं पिवळं रेशन कार्ड मध्ये नाव पण आहे पण त्यांनी घरच्यांनी म्हणजे लोन वरती गाडी घेतलेली आहे फोर व्हीलर तर ते विचारतात आम्हाला तर आमचं म्हणजे पिवळं रेशन कार्ड मध्ये नाव आहे सगळं पण आमच्याकडे गाडी आहे तर मग एकत्रित कुटुंबात दोन जाव आहेत त्यावेळेस काय म्हणतात पण की माझं नाव पाहिजे माझं नाव पाहिजे त्यावेळेस आम्ही कोणाचं फॉर्म भरायचं नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडकी बहीण योजने संदर्भात महिलांसाठी सर्वात मोठी खुश खबर आली आहे मित्रांनो ज्यांच्या जवळ चार चाकी वाहन आहेत त्यांना लाभ ऑनलाईन भरते वेळी अर्ज चुकला आहे एडिट होत नाही तसेच एका रेशन कार्डवर दोनपेक्षा जास्त महिलांना लाभ या संदर्भात राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आज आपल्या वाढदिवसानिमित्त महिलांना मोठी खुशखबर दिली आहे अजितदादा यांना महिलांनी थेट प्रश्न विचारले आणि त्यानंतर त्यांनी ही घोषणा केली आहे तर चला सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया माझी तुम्हाला विनंती आहे की मी इथं आता बसतो तुम्हाला त्या योजनेच्या बद्दल काही शंका असेल तर तुम्ही विचारा तुम्हाला दिला जाईल बोलायला आणि त्या पद्धतीने मी त्याच उत्तर तुम्हाला देईल माता भगिनींच्या मनामध्ये याबद्दल काही शंका असतील तर आपण प्रश्न विचारू शकता एक विनंती आहे प्रश्न विचारण्यापूर्वी आपण आपली ओळख द्यावी आणि प्रश्न हा फक्त आणि फक्त योजने संदर्भातला असावा तो सुद्धा कमीत कमी शब्दात आपण विचारायचा आहे माझे नाव मीनाक्षी गणेश कौटकर मी पारनेर मधून बोलते माझी समस्या आहे की मोबाईल वर फॉर्म ऑनलाईन होत नाही रेंजचा प्रॉब्लेम असतो ऍप अकरा नंतर चालतो सकाळी पहाटे चालतो तर ओ टी पी घेण्यास आमाला नहीं। ताई जमत नाही त्याच्यामध्ये काय झालंय सुरुवातीला सगळ्याच भागातल्या महिलांनी मोठ्या प्रमाणावर अर्ज भरायला सुरुवात केलेली असल्यामुळे ते ऑनलाईन कधी कधी थोडं स्लो चालतंय आता साधारण पाच ते सात लाख फॉर्म तर ऑनलाईन वर दररोज होत आहेत आता जसं जसं पुढे जाईल आणि मग महिलांची संख्या कमी होईल तस तसं तुम्हाला त्याच्यातनं अडचणी दूर होत जाणार आहेत आम्ही सतत त्या कंपन्यांशी पण बोलतोय तुम्ही जे सांगितलेले त्याची नोंद मी घेतलेली आहे मी उद्या मुंबईमध्ये आहे त्याच्यात आमची एक कमिटी आहे मंत्रालयातली त्याच्याशी चर्चा करून मी मार्ग काढतो हा बोलबोय नमस्कार नमस्कार दादा पहिल्यांदा तुम्हाला वाढदिवसाच्या मिशन महाराष्ट्र जरा बाजूला तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा धन्यवाद धन्यवाद खूप खूप आभारी आहे खूप खूप आभारी आहे माझं नाव ऐश्वर्या योगेश बेलोटे मी पारनेर तालुक्यात देवी भरे गावात सीआरपी उमेद अभियानातर्फे काम करते तर आम्हाला हा फॉर्म भरताना असा प्रॉब्लेम येतोय की महिलांना म्हणजे नावावर जमीन वगैरे नाहीये त्यांचं बीपीएल म्हणजे आपलं पिवळं रेशन कार्ड मध्ये नाव पण आहे पण त्यांनी घरच्यांनी म्हणजे लोन वरती गाडी घेतलेली आहे फोर व्हीलर तर ते विचारतात आम्हाला तर आमचं म्हणजे पिवळं रेशन कार्ड मध्ये नाव आहे सगळं आहे पण आमच्याकडे गाडी आहे तर मग गाडी कुणी घेतली गाडी म्हणजे मिस्टरांनी म्हणा किंवा सासऱ्यांनी अशी गाडी मिस्टर आणि सासरे काय करतात त्यांना उत्पन्नाचं त्यांनी म्हणजे असं आपले जे मजुरीत आपण पैसे कमवतो ना ते साचूनच गाडी घेतली आणि हे करताना घर गर वगैरे असं किंवा दागिने असे गाण ठेवून त्यांनी हे घेतले लोन काढण्यास नाही तुझं आता पहिल्यांदाच एक आमच्या लक्षात आलंय कि पिवळ आणि तांबडं रेशन कार्ड असताना असणाऱ्या एकंदरीत इत परिस्थितीतनं काटकसरीनं संसार करून लोन काढून गाडी घेतलेली आहे त्याच्याबद्दल आम्हाला जसं सुरुवातीला आम्ही योजना जाहीर केल्या आणि नंतर त्याच्यात काही बदल दुसऱ्या तिसऱ्या दिवशी केले साठ सवय पासष्ट केलं आणखी काही काही त्याच्यामध्ये केलं सुरळीतपणा त्याच्यामध्ये यावा म्हणून सोपं सोपं तुम्हाला सोपं स्कोर व्हावं म्हणून मी काय करतो ह्याची नोंद विकास पाटील घ्या आम्ही ती कमिटी आहे त्याच्यामध्ये बसतो आणि त्याच्यातनं मार्ग काढू आम्ही काढू त्या मागे मागे त्या ताई आहेत बघा धन्यवाद पुढचे एक दोनच प्रश्न आपण फक्त घेणार आहोत बोला ताई हॅलो संगीता दगडू विश्वासराव जवळा मी ज्या वेळेला चे फॉर्म भरले त्यावेळेला ओटीपी पण गेले आणि पेंडिंग पण झालं म्हणजे ऑनलाईन झालं पण चुकून एखादा नंबर दोन पडतो त्यावेळेला तो वेगळ्या ठिकाणी ओ टी पी जातो ते ओ टी पी देत नाही समोरचे तर असा फॉर्म पेंडिंगलाच राहतो तो एक्झिट पण होत नाही परत केल्यावर तर त्याच्यावर पर्याय आम्ही एकदा चूक फॉर्म भरायला झाली तर त्याला सवलत दिलेली आहे पण एकदाच एकदाच झाले पण सारख्या सार सारख्या चुका करत आम्हाला दुरुस्त करत बसावं नाही झालं पहिल्यांदा एकदा चूक झाल्यानंतर त्याच्यात आम्ही दुरुस्त करायची व्यवस्था केलेली आहे पण मग आता तो फॉर्म परत आता होत नाही ना। आता संबंधित अधिकारी आहेत ते उणी अदिती तुम्ही आहात यांची अडचणीच काय म्हणतं आपण एकदा आपण एडिट चा ऑप्शन दिलेला आहे त्याला एकदा तो एडिट होऊ शकतो पण दुसऱ्यांदा परत चूक झाली तर तो एडिट होणार नाही मग तो स्पूर्ण कमिटी मध्ये ज्यावेळेस जाईल त्यावेळेस तो अर्ज बाद केला जाईल त्याच्यानंतर तुम्हाला परत अर्ज करता येईल त्याला याच्यामध्ये मी सांगायचं राहिला वेळ बराच झालेला होता म्हणून एक त्या त्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी आहे आणि त्यांनी प्रत्येक तालुक्यामध्ये तिथं काहींना नेमायचं आहे आणि त्या कमिटीने स्क्रुटनी करायची अशातन फारच कुणाचा काही अडचण झाली तर ती स्क्रुटनी कमिटी त्याबद्दलचा निर्णय घेणार आहे बोला ताई हॅलो मी हिराबाई करंजुले बोलते पाडळीवरून तर आमच्या परिस्थितीनुसार मालकांनी छोटा हत्ती घेतला होता पण ते हप्ते भरता नाही आले आम्हाला म्हणून ते मागा ऐकला आम्ही पण ते अजून आमच्या मालकाच्या नावावे ते कागदपत्र काहीतरी असल्यामुळं ते करता नाही आले मग ती मी का त्याच्या तुमचं उत्पन्न अडीच लाखाच्या आतमध्ये असेल तर शंभर टक्के बसणार इतकं नाही आम्हाला लाख एकर वावर आहे वावराचा काही प्रश्न ठेवला नाही वावर किती का ना उत्पन्न अडीच लाख एवढी नाही आमची नाही बस मध्ये बसणार अडीच लाखाच्या आतमध्ये बसणार हा बोला दादा आमच्या सर्व सर्वजण भगिनींच्या वतीनं तुम्हाला अगोदर वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा धन्यवाद धन्यवाद तुम्ही अतिशय स्तुत्य अशी जी योजना आणलेली आहे आमच्यासाठी नक्कीच ती लाभदायक असन आणि आम्ही सगळ्यांच्या वतीनं मी तुम्हाला परत एकदा धन्यवाद देते की तुम्ही खूप छान ही जी कल योजना आणलेली आहे दादा असं एक आहे की तुम्ही सांगितलेले आहे की एका राशन कार्डमधून एकाच महिलेचे होईल एकच महिला त्याच्यामध्ये बसली जाईल एकत्रित कुटुंबामध्ये नाही दोन दोन नाही एक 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 मिनिट एका रेशन कार्ड मध्ये एक महिला नाही दोन महिला ऐका ना, ना दोन महिला समजा जी प्रमुख महिला आहे तिला मिळाल्यानंतर तिची मुलगी किंवा कोण एकवीस वर्षाच्या पुढची असेल किंवा त्यांच्या घरामध्ये त्यांची नणन ही एकवीस वर्षाच्या पुढची असेल तर तिला पण दोन महिला आहेत एका घरातल्या दोन महिला हा पण काय होत एकत्रित कुटुंबात दोन जाव आहेत एका रेशन कार्डवर दोन जावांची नाव आहेत त्यावेळेस काय म्हणतात दोघींची पण मानत आलतात की माझं नाव पाहिजे माझं नाव पाहिजे त्यावेळेस आम्ही कोणाचं फॉर्म भरायचा त्याच्यात दोन कसा आहे ताई न नसते ना हो बरोबर ना शेवटी उद्याच्यालाही वाढत बसलं तर किती पण वाढेल त्याला अंतच लागणार नाही आम्ही हाही विचार केला होता की बाबा दोन आपत्त्याच्यापेक्षा जास्त असणाऱ्या महिला त्याच्यातनं गाळायच्या पण म्हणलं नको फार चिडतील महिला परंतु पुढं कधीतरी पुढं पुढं कोणतरी असा विचार करेल त्याच्यावर आपलं आपलं कुटुंब मर्यादितच ठेवायचं एवढं लक्षात ठेवा आपला दोन अपत्यावरच थांबायचं तुम्ही जे सांगताय त्याच्यामध्ये दोन पर्याय दोन जावा असल्या तर त्यांनी त्यांचं वेगवेगळं रेशन कार्ड करून घ्यावं कारण कुटुंब एक पण नवरा बायको त्यांची दोन मुलं घरामध्ये वडील किंवा आई असली तर ते आपन एक त्यांच्या पुरतं अशा पद्धतीनं आपण कुटुंब सहसा धरतो त्याच्यामुळं आपण एक महिला अधिक दुसरी महिला अशा दोन दिलेल्या आहेत पहिले एकच होतं तुम्हाला आठवत असं पहिला जी आर निघाला तेव्हा एकच होतं परंतु नंतर काई -काई ते काही काही ठिकाणी परितक्त्या असतात काही ठिकाणी विधवा असतात काही ठिकाणी डिवॉर्स झालेल्या केसेस असतात अशा काही गोष्टी असतात म्हणून आता आम्ही दोन दिलेत ओके धन्यवाद धन्यवाद